नमस्कार. कलाला नयनाचा संशय आलेला असतो, त्यामुळे कला खूपच अस्वस्थ असते. ती स्वतःशीच म्हणत असते, बस झालं आता, खूप झालं, पण काही झालं तरी नयनाताईचं सत्य सर्वांसमोर आणायचं. नयनाताईचं पोट काल मला खाली सरकल्यासारखं वाटलं. पोट असं कसं काय सरकू शकतं? तेव्हा अद्वैत नाही कलाला विचारतो, काय ग, एवढं सकाळपासून फिरून आलो तरी सुद्धा तू कसला विचार करतेस? तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत मी जरा तुझ्याशी बोलू? तुझ्याशी जर का मी बोलले तर तू त्याचा वेगळा अर्थ काढणार नाहीस, प्लीज समजून घेशील? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, बोल ना, तुला जे काही बोलायचं आहे ते बोल, मी तुझं म्हणणं नीट समजून घेईन. खरं सांगू का, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तेव्हा लगेच कला म्हणते, तू बोल. तेव्हा अद्वैत बोलतो, नाही तू आधी बोल. त्याच वेळेला कला अद्वैतला म्हणते, अद्वैत काल मी नयनाताईला भेटायला तिच्या रूममध्ये गेली होते, पण काल मला तिचं पोट खाली सरकल्यासारखं वाटलं. तेव्हा अद्वैत म्हणतो, डोक्यावर पडलेस की काय? पोट कसं खाली सरकेल? अगं जरा विचार कर ना. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी नाही डोक्यावर पडले, मला जे समोर दिसलं, जे समोर दिसतंय ते मी तुला सांगितलं. अद्वैत आता तू जरा विचार कर, जर का मी खरोखर डोक्यावर पडले असते तर तुला हा विषय सांगितला असता. अद्वैत मी स्वतःहून तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, समजून घेशील का? तेव्हा अद्वैत म्हणतो, म्हणजे तुझं म्हणणं काय आहे? तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत सरळ सांगायचं झालं तर नयनाताई प्रेग्नेंट नाही, ती प्रेग्नेंट असण्याचं नाटक करते, ती पोटाला उशी बांधते. हे ऐकून अद्वैत बोलतो, हे माझ्याशी बोललीस, आता बाकी कोणाशी बोलू नकोस. जर का बाकी कोणाशी बोललीस ना तर खूपच मोठा घोटाळा होईल. तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत उद्या या गोष्टीचा मी पर्दाफाश करणार, काही झालं तरी उद्या नयनाताईचं सत्य सर्वांसमोर येणार. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, कला तू काय करणार आहेस? हे बघ, उगाच घरात काळजीचं वातावरण निर्माण करू नकोस, मला तुझ्या काहीच गोष्टी पटत नाही आहेत. तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत तुला जर का माझ्या काही गोष्टी पटत नसतील तर त्याला जबाबदार मी नाही. अद्वैत प्लीज समजून घे मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते ती. अद्वैत तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल, यापुढे सर्व गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार होतील. इकडे सकाळी सकाळी कला किचनमध्ये काम करत असते, तेव्हा तिने मंजूताईला सर्वांना बोलवायला सांगितलेलं असतं. हॉलमध्ये सर्वजण आल्यानंतर आबा कलाला विचारतात, कला अगं तू आम्हाला सर्वांना का बोलवलंस? तेव्हा लगेच कला म्हणते, आबा मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे.
पण जे काही मी आता सांगणार आहे ते ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल, कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कदाचित सगळेजण माझ्यावरतीच आरोप करतील की या मुलीला सर्व काही माहिती होतं पण हिने लपवण्याचा प्रयत्न केला. पण खरं सांगू का, मला काहीच माहिती नव्हतं. मला जे काही कळलं ते कालच कळलंय आणि मला त्या गोष्टीचा संशय आलाय, म्हणून मला तुमच्याजवळ काही त्या गोष्टी शेअर करायच्या आहेत. पण नैनाताई कुठे आहे? नैनाताईला सुद्धा येऊ दे. तेवढा तिथे नैना आलेली असते आणि नैना कलाला म्हणते, काय ग, तुला कामं नाही आहेत का? का सारखा सारखा त्रास देतेस? अगं तुला कामं नसतील पण दुसऱ्यांना आहे की नाही? मला आराम करायचा होता. तेव्हा लगेच कला नैनाला बोलते, अच्छा तुला आराम करायचा होता तर आबा, रजनी काकू, आज आता आपल्या नैनाताईला कितवा दिवस, किती महिने झाले? तेव्हा लगेच रजनी काकू म्हणते, खरं सांगू का, 7वा महिना चालू आहे, आता ओटी भरण करायला पाहिजे. हे ऐकून लगेच कला म्हणते, पण त्याची काही गरजच नाही, कारण ओटी भरण्याचा कार्यक्रम करायची गरज नाही. तेव्हा लगेच रजनी बोलते, असं का बोलतेस कला, असं बोलून तुला काय मिळतंय? तेव्हा लगेच नैना बोलते, कारण तिला माझ्या सुखाच्या आड यायचंच असतं ना, तिला माझं हे सुख बघवतच नाही, तिला खूपच त्रास होत असणार. तेव्हा लगेच कला नैनाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि बोलते, गप्प बस. आई होणं हे एखाद्या स्त्रीसाठी किती महत्वाची गोष्ट असते याचा अंदाज सुद्धा नाही तुला. आई होणं म्हणजे एखाद्या स्त्रीसाठी सुखाची गोष्ट आहे आणि खरं सांगू का, प्रत्येक स्त्री त्या सुखाची वाट बघत असते, पण ते सुख मात्र तिच्या आयुष्यात कधी येईल ते आपण सांगू शकत नसतो. पण तू मात्र या गोष्टीचा खेळ मांडलायस. आई होणं तुला सोपी गोष्ट वाटतेय का नैनाताई? तेव्हा नैना बोलते, कला तू काय करतेस? त्याच वेळेला रोहिणी पुढे होते आणि तिला म्हणते, तुला अक्कल आहे का? तू माझ्या सुनेवरती हात कसा काय उचलू शकतेस? तेव्हा आबा बोलतात, कला मी तुझ्या प्रत्येक गोष्टीमागे पाठीमागे असतो, पण ही गोष्ट मात्र मला पटली नाही. अगं प्रेग्नेंट आहे ती, तिच्या बाळाचा तरी विचार कर. तेव्हा कला बोलते, बस झालं आबा. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला शांत हो. तेव्हा लगेच कला म्हणते, अद्वैत नाही, मी शांत होणार नाही. तेव्हा लगेच सरोज बोलते, झाला हिचा मेलोड्रामा सुरू झाला. प्रत्येक दिवशी या खरे फॅमिलीला ना मेलोड्रामा करायचाच असतो. त्याच वेळेला संगीता बोलते, कला अगं काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच कला म्हणते, आई आपण हरलोय, तुझे संस्कार विसरले ही. खरं तर तुम्हाला खूप मोठं डोंगर कोसळणार आहे तुमच्यावरती. अगं जे हिने केलंय ना पाप, ते तू कधीही विचार सुद्धा करू शकत नाहीस आई. तेव्हा लगेच संगीता बोलते, असं काय केलंय नैनीनी मला सांग. तेव्हा कला म्हणते, काय केलंय? आणि ती नैनाच्या जवळ जाते आणि तिच्या पोटाला बांधलेली उशी बाहेर काढते.
तेव्हा मात्र सगळेजण हादरतात. संगीताला तर धक्काच बसतो. संगीता अचानक खालीच बसते. त्याच वेळेला मात्र अद्वैत नैनाकडे बघत बसतो. त्याच वेळेला नैना खूपच हादरते. तेवढ्या संगीता नैनाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, काय ग पोरी, अगं कुठे तोंड दाखवायची लाज ठेवली नाहीस तू. अगं का अशी वागलीस तू? अगं तुला आई होणं सोपं वाटलं का ग? अगं तू प्रेग्नेन्सीचं नाटक का केलंस, बोल. तेव्हा मात्र आबा डोक्याला हाक मारतात आणि म्हणतात, किती स्वप्न बघितली होती पतवंडाला मांडीवरती खेळवण्याची, पण या पोरीने मात्र राख रांगोळी केली. आता मात्र खूप झालं, खूप सहन केलं, पण आता मात्र मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये लक्षच घालायचं नाही. तेव्हा सरोज बोलते, ह्या खऱ्यांची कुटुंब आहे ना ते खोटारडच आहे. प्रत्येक वेळेला खोटारडेपणा करत असतं हे कुटुंब. प्रत्येक वेळेला यांना आपण सामोरं जात असतो, पण आता बस झालं, खूप झालं. आता मला याचं काहीच ऐकायचं नाही. जे काही होईल ते होईल, पण या खरे फॅमिलीला तर हकलून लावायचं आहे. तेव्हा रोहिणी बोलते, म्हणजे हिने या माझ्या मुलाला फसवलं, हिने माझ्या मुलाला मुद्दामून याच्यामध्ये अडकवलं. तेव्हा लगेच नैना बोलते, कला हे सर्व तुझ्यामुळे झालंय. तेव्हा नैना कलावरती हात उचलायला जाते. तेव्हा अद्वैत तिचा हात धरतो आणि म्हणतो, माझ्या बायकोवरती हात उचलायची हिंमत करायची नाही हा, नाहीतर हात तोडेन आणि दुसऱ्या हातात देईन. एक गोष्ट लक्षात ठेव नैना, तू चुकलेस, तू ह्या सर्व चुकीच्या गोष्टी केल्यास, तू तुझ्या आई वडिलांचे संस्कार विसरलीस. तुला राहुलशी लग्न करायचं होतं म्हणून तू त्याला या सर्व गोष्टींमध्ये फसवलंस, पण तुला मात्र मी सोडणार नाही, माझ्या बायकोवरती हात उचलायचा नाही. तेव्हा मात्र नैना चांगलीच गोंधळलेली असते. सगळेजण खूपच काळजीत असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कलाने नैनाचं जे सत्य समोर आणलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.